KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रायगुंडे परिवाराच्या वतीने साईबाबा मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न. मुरुम, तारीख 14. येथील नेहरूनगर भागातील पोलीस लाईन जवळील रायगुंडे परिवाराच्या वतीने स्वतःच्या जागेत साईबाबा मंदिर बांधण्यात आले असून त्या मंदिरात दिनांक 14 वार शनिवार रोजी शिर्डी येथून आणलेल्या श्री साईबाबाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना सोहळा विधिवत पूजनाने संपन्न झाला. कैलासवासी चंद्रशेखर रायगुंडे हे साई भक्त होते. तेव्हापासून त्यांच्या घरात साईबाबासाठी स्वतंत्र देवाऱ्याची स्थापना करण्यात आली होती. त्याचे रूपांतर आज मंदिरात झाले. रायगुंडे परिवारातील श्रीमती लक्ष्मी रायगुंडे, अस्मित रायगुंडे, अमित रायगुंडे यांच्या प्रयत्न आणि पुढाकाराने ही मंदिर उभी राहिली. या सोहळ्याप्रसंगी असंख्य भक्तगण उपस्थित राहून साईबाबांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. सिद्धराम आष्टेकर, मल्लिकार्जुन पांचाळ, प्रसाद आष्टेकर, नागेश आष्टेकर, कल्याणी काळशेट्टी, संतोष आष्टेकर, संजय आष्टेकर, अशोक काळशेट्टी, अरुण जेऊरे, सचिन निंबर्गे आदींनी सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतला. रात्री भजनीचे आयोजन करण्यात आले होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.